आमच्या या चौधरी चिकलठाणा नगरीमध्ये जे नरेंद्रभाई मोदी यांचे जे उपक्रम हर घर पाणी ते पण झालेलं आहे आणि रोड पण झालेले आहे. सिमटीकरण तो शब्द दिला तो त्यांनी पाळला. याच्यामध्ये ज्या वस्तीमध्ये पाणी नाही, 4 घरे असतील, 10 घरे असतील, तिथं मनपा पाणी पोचणं थोडं शक्य होतं, पण ह्या हर घर योजनेमुळे मोदीजी साहेबांमुळे त्या ठिकाणी पाईपलाईन पाण्याची सुविधा चांगल्या प्रकारे झाली. त्यावेळेस पाण्याची तर खूप टंचाई होती, खूप दुरून डोक्यावर पाणी आणावं लागायचं. पहिला प्रश्न पाण्याचा असायचा, म्हणजे सकाळी अगदी पाण्यासाठी 3 ते 5 वाजल्यापासून पाण्यासाठी त्यांचा विचार असा गडबडत होता की पाणी आणायचं, ड्युटीला जायचं, कसं करायचं. आता ती शांत झाली. नाही, या शासनाचं काम जो शब्द दिला तो त्यांनी पाळला आणि जनता खुश आहे. नरेंद्र मोदी भाईंनी लाईफ टाईम राहावं आणि जनतेने सुद्धा त्यांना निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.